थांब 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 थांब. ए हे बघ ओमकार, तर तिथं बहुतेक आहे ना असणार आहे बरं का, बारव बघितल्यासारखं वाटतंय. दरे मोबाईल. बहुतेक आहे ना इकडे एक बारव दिसली आम्हाला वाटेमध्ये, तर आपण बघूयात. दे बरं त्याच्याकडे. बारवच होती का तुला वाटलं?
बारवच वाटते, पण मध्ये त्याच्यामध्ये काहीतरी झाडं वाढली आहेत. पण इथं बारव असायचं काय कारण वाटत नाही.
हा ना. आत्ता आम्ही रस्त्याने चाललो होतो आणि आपल्याला एक बारव दिसलेली आहे, मग कदाचित आहे का आपण बघूयात. जुन्नर तालुक्यामध्ये बऱ्याच बारवा आहे.
आणि ही बारव कोणालाच माहित नाही.
नाही नाही कोणाला नाही, ते बरंचसं फिरणं असतं, पण थोडक्यात बारव काय असतं तर हे जर का तुम्हाला ज्या व्यक्तींना माहित नाही तर ओमकार सांगशील त्यांना बारव म्हणजे नेमकं काय?
हा, येस, नक्कीच. बारव म्हणजे दगडी बांधकाम असतं, अगदी खालून वरपर्यंत. उतरायला त्याला विशेष पायऱ्या पण असतात. आणि याच्याविषयी खूप छान बारवा आपल्या जुन्नरमध्ये पण आहेत, जुन्नरच्या बाहेर पण खूप बारवा आहेत, अगदी नाणेघाट घाटघरपर्यंत आहेत, पण बऱ्याचशा अपरिचित लोकांना माहिती नाही आहेत त्या बारवा. त्याच्यापैकी एक आहे. आणि ऍक्च्युली याचा विषय काय आहे?
त्याचं संवर्धन चांगलं होऊ शकतं. आत्ता जर का जवळून दाखवता ना, ये बरं जवळ, सगळा गाळ साचलेला आहे, गाळ साचलेला आहे, झाडं झुडपं उगवलेली आहे आणि बघितलं तरी चौकोनी आहे बारव. तर बारवा म्हणजे एक प्रकारचं पाण्यासाठीची केलेली सोय, पिण्याच्या पाण्यासाठी किंवा वापरासाठी. तर पायऱ्या असलेली विहीर, ही पायऱ्या असलेली विहीर नॉर्मली कधी असायची तर मध्ययुगीन कालखंडामध्ये. ते अशा कालखंडामध्ये जागोजागी पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी हे केलेलं असायचं. मग हे तेच आत्ता संवर्धनाची गरज आहे आपल्याला, की अशा बऱ्याचशा बारवा बऱ्याच ठिकाणी भेटतात. जुन्नर तालुक्याला त्याचा एक चांगला वारसा लाभलेला आहे. तर कदाचित आजही आपण बारव शोधलेली आहे, कदाचित ही कोणाला माहीत नसलेली असावी, कदाचित ना ही गाडली गेलेली असावी.
नाही नाही.
हे आत्ता उत्खनन म्हणजे आत्ता रस्त्याचं वगैरे काम केल्यामुळे ही कदाचित थोडीशी दिसायला लागली, बऱ्यापैकी गाडलेलीच होती मला वाटतं, कारण हे काय आत्ताच दिसतंय सगळं वर.
हम्म. हम्म.
म्हणजे जर का जे कोणी बारव प्रेमी आहे ते इथं बऱ्यापैकी काम करू शकताय, हो की नाही?
आणि काम खूप करण्यासारखं.
काम खूप करण्यासारखं छान आहे.
आणि विशेष म्हणजे काय झालं, रस्त्याने येताना हे जे गवत आपण पाहिलं ना वाढलेलं, त्या गवतामुळे समजलं नाही नेमकं इथे काय म्हणून.
हा बरोबर.
हे जे आपण घडीव दगड पाहिले.
कदाचित एखादा आपण इथं बघूयात शिलालेख आहे का कुठं काही, किंवा काही लिहिलेलं आहे का, कोणी निर्माण केली आहे, काय केली आहे, आपण बघूयात. कदाचित माती याचं हे केलेलं आहे, हे म्हणजे इथं कोणा शेतीत जमिनीचं हे असेल ना, हा नंबर पडलेला आहे, पण ते बारवेसाठी नाहीये, जवळपासचं कुठलं तरी लोकेशन घेण्यासाठी.
नंबर पडला.
बऱ्यापैकी खोल असणार आहे.
पाणी चांगलं आहे त्याच्यामध्ये.
शिलालेख तर कुठं काही दिसत नाही.
नाही, सगळं काय
कदाचित शिलालेख असू शकतो पण ते
इकडे इकडे असू शकतो.
गाडले
खाली जाऊन बघू काय थोडं.
नाही, खाली गच पण आहे सगळं, नाही दिसत. नाही उपयोग काय.
याच्यावरती एखाद्या ड्राईव्हचा प्रयत्न करू आपण, साफसफाई करता येते का काय.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच करू आपण. आपला रोहन काळे जो आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून त्याला एकदा एक आपण देऊन ठेवूया.
हा नाही नाही, किंवा आपल्या जुन्नर कट्ट्याचे जे आहेत, जुन्नरचे मेंबर जुन्नरी कट्टा जे करतात ते लोक पण खूप छान प्रकारे काम करतात.
हा, कट्ट्याच कंट्यात बरोबर.
आपण एक प्रयत्न करूयात जुन्नरकर इथे काय साफसफाई करता येते का. आणि कदाचित मला वाटतं ही खाली साफसफाई केली ना त्या बाजूला किंवा इकडल्या मागच्या बाजूला काहीतरी सापडू शकतं.
हो, ही आपली जी दत्त बारव आहे ना, सेम तो पॅटर्न दिसतोय हा, अगदी चौकोनी.
काय नारळ आहे?
असू दे, चल आता काय उपयोग नाही, येऊ आपण परत. का रे ओमकार, ज्यावेळेस आपण गाडीमधून बघितली त्यावेळेस तुला काय म्हणजे बारवीविषयी माहिती होती का नव्हती काय?
बारव म्हणजे काय, एक पायरी असलेली विहीर.
हो,
एवढं काय डीपमध्ये माहीत नाही मला.
हां हां,
ओमकार सांगाल डीपमध्ये काय असेल ते.
आहे की नाही कदाचित.
नाही, मी मागाशी म्हटलं तसं ना की ही मला असं वाटतंय की पुढच्या बाजूला काही ना काही शिलालेख सापडू शकतोय आणि इकडनं ज्या अर्थी काढले ना इकडनं पण काहीतरी सापडू शकतंय.
हां हां,
ज्या लोकांना माहित नाही बारव म्हणजे काय, तर तिला अगदी सोप्या भाषेमध्ये आपण पायऱ्यांची विहीर असं म्हणू शकतो.
छान एकदम बारव. हम्म
स्पेशली पाणी पिण्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा. आणि जुन्नरमध्ये अशा बारवा खूप छान आहेत, अगदी त्या निजामाच्या काळापासून आहेत माझ्या माहितीपासून, किंवा त्याच्या आधीच्या काळापासून पण असू शकतात.
हम्म हम्म हम्म.
त्या काळातल्या पण खूप बारवा जुन्नरमध्ये आहेत. हिचं काम आपण नक्कीच सुरुवात करूयात.
नक्की नक्की बघूया आपण.
हिचं लोकेशन मला वाटतं एकदा परत सांगावं की ही <coughs> येडगावमध्ये ही बाराव आहे, म्हणजे 14 नंबरच्या अगदी जवळ.
हां हां, इकडून नाही काय आपल्याला हा दिसतोय, नारायणगड दिसतोय या बाजूला.
हा नारायणगड.
हा 14 नंबरवरून रस्ता आहे तो हा पुढे येडगावला जातो आणि या रस्त्यावरती इकडे उजव्या हाताला एक बारावी ही. कदाचित आत्ताच ही म्हणजे एकंदर इथले मातीचा भराव वगैरे काढलेला बघता ही गाडलेली होती आणि इतक्यात ती ओपन झालेली आहे.
पण इथं
ठीक आहे.
नाही, पण इथला तुला काय वाटतो की इथं का, म्हणजे काय रिझन असावं इथं बारव?
रिझन हे कुठलेही व्यापारी मार्ग जे असायचे, कदाचित जसं आपल्याला माहिती की नाणेघाट हा पहिल्यापासूनचा मार्ग आहे किंवा हा एक प्रचलित मार्गच असणार आहे आणि मार्गांवरतीच त्या अशा पाण्याच्या सोयी केलेल्या असायच्या.
बरोबर, नारायणगड जवळ म्हटलं. म्हणजे मला असं वाटतं इथून पुढं आपण एक 10-15 किलोमीटर पश्चिम.
हां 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 कदाचित ज्यावेळेस आपण पूर्ण तालुक्यातल्या बारवा एकत्र करू आणि त्यातला एक कनेक्शन देऊ, त्यावेळेला आपल्याला ते मार्ग कळतील.
हा बरोबर, मॅप केलं तर समजेल.
हो हो, सगळ्या मॅपिंग केल्यानंतर
नाही नाही, पण मला काय म्हणायचंय की इथून आपण पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे एक कमीत कमी 15-20 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर जर फिरलो तर अजून आपल्याला सापडू शकतात.
नक्कीच नक्कीच या मार्गावरती भेटू शकतील, कारण की हा एक्सप्लोअर करायचा भाग बाकी आहे.
हम्म.
कदाचित इथून तुम्ही आपण पुढं गेलो ना, भोरवाडी आहे, जाधववाडी आहे, बोरीगाव आहे, आहे की नाही, अशा ठिकाणी बऱ्याच लोकांच्या शेतामध्ये किंवा इकडे तर चौकशी केली ना, दिसू शकतात आपल्याला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. नाही, आणि आमच्या ह्या व्हिडिओमधनं आमचं आवाहन आहे की आता आम्ही आहोत जुन्नरचे, आम्ही 100% प्रयत्न करणार ह्या बारवेला साफ कसं करता येईल. पण ही बारव आहे येडगावमध्ये. जर येडगावमधली लोक हे पाहत असतील, तुम्ही पहिला पुढाकार जर घेतला तर ही बारव साफ करण्यापासनं तर तिच्या जर काय आपल्याला शिलालेख सापडला, तिचा काही नोंदी सापडल्या, हा येस येस येस,
बरोबर. आणि गावाला पण एक वैभव प्राप्त होऊन जाते, एक ओळख मिळून जाते. कदाचित या बारवेच्या निमित्ताने या गावाला भेटी पण देतील लोक.
अगदी अगदी अगदी. त्यासाठी प्रयत्न केला तर खूप छान गोष्ट राहिली. पुढचा व्हिडिओ आपला राहील याच्यावरतीच, बारव साफ करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात आणि तो व्हिडिओ आपण लवकर अपलोड करूयात.
नक्कीच.
Yes, thank you.
होय. दुसरं का त्याच्या पेट्रोल.